Welcome back to my channel D D D.
Dipak's Discovery Diary.
तर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत thane जिल्ह्यातील भिवंडी या तालुक्यामध्ये असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवशक्तीपीठ या ठिकाणाला भेट देण्यासाठी. तर आज आपल्यासोबत जोडले आहेत सुनीता, Pranjal, Soham आणि अवधूत.
Hi. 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 Hi.
तर असे सगळे आज आम्ही निघालो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं शक्तीपीठ पाहण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचे शक्तीपीठ आणि या शक्तीपीठाच्या पाठीमागेच या ठिकाणी आपण पाहू शकतो खूप मोठी पार्किंगची सुविधा करण्यात आलेली आहे.
मंदिराच्या सुरुवातीलाच सर्वांचे लक्ष वेधून घेते ती महादेवांची भव्य अशी मूर्ती. शिवतेज आणि शिवशक्ती यांचा योग्य मिलाप या स्थानावर झाला आहे, म्हणूनच या मंदिराला शक्तीपीठ असे नाव देण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील दुसरे व महाराष्ट्रातील पहिले मंदिर असा दर्जा या शक्तीपीठाला मिळाला आहे. महाराजांची लहान सहान खूप मंदिरं पाहिली असतील, परंतु अशा भव्य स्वरूपामध्ये केवळ दोनच मंदिरं आपल्या भारतामध्ये आहेत. खरंच आपल्याला मोठा अभिमान वाटायला हवा की असे भव्य मंदिर आपल्या thane जिल्ह्यात उभारले गेले. मित्रांनो, मंदिर म्हटलं की आपल्या समोर येतं देवदेवतांची मूर्ती असलेली वास्तू, परंतु आपल्या समोर असलेल्या मंदिरात अशी देवता आहे जिचं अस्तित्व फक्त गडकिल्ल्यांवरच होतं. पण आज आपण त्या देवतेला प्रत्यक्ष भव्य सुसज्ज अशा किल्लेयुक्त मंदिरात पाहणार आहोत. म्हणजेच महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं भिवंडी येथील मराडेपाडा या ठिकाणी असलेलं शक्तीपीठ. मंदिर प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला घोडदळ, पायदळ, धनुर्धारी म्हणजेच धनुष्यदल आणि हत्तीदल अशा अनेक गोष्टी या ठिकाणी ठेवलेल्या पाहावयास मिळतात. विशेष म्हणजे हे मावळे, घोडे, हत्ती यांच्यामध्ये इतका जिवंतपणा आहे की आपण खरंच शिवकाळात आल्याचा भास होतोय. कारण याचे प्रवेशद्वार म्हणजे जणू काही एखादा किल्लाच वाटतोय आणि या किल्ले रूपात असलेले हे मंदिर हेच याचे खास आकर्षण आहे. हे प्रवेशद्वार सागवान लाकडापासून बनवलेले असून बेचाळीस फूट उंचीचे आहे. प्रवेश करताच समोर दिसते ते छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वांनाच आकर्षित करणारे सुंदर असे मंदिर.
इकडे आपण पाहू शकतो हा एक बुरुज आहे, पाठीमागे एक बुरुज आहे, तिकडे एक आहे आणि ह्या समोर, म्हणजे या शक्तिपीठाच्या चारही बाजूला आपल्याला बुरुज पाहायला मिळतात. त्या बुरुजांवरती आपण जाणारच आहोत. सुरुवातीला शक्तिपीठामध्ये असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊया.
संपूर्ण मंदिर परिसर हा चार एकर इतक्या जागेत विभागलेला आहे. या हिरव्या परिसरामध्ये उभारलेलं हे महाराजांचं मंदिर अजूनच सुंदर वाटते. म्हैसूरमधील सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी अयोध्येतील रामलल्लांची सुंदर अशी मूर्ती साकारलेली आहे आणि त्यांच्याच हस्ते ही महाराजांची अखंड कृष्णलीला काळ्या पाषाणातून साकारलेली आहे. महाराष्ट्राची कुलदेवता आई तुळजाभवानी हिचेही मंदिर या ठिकाणी पाहावयास मिळते. छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, पराक्रम या विविध गोष्टींचे ज्ञान देणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं देखील या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला दीपमाळा व दोन तोफा पाहावयास मिळतात. सुट्टीच्या दिवसात या ठिकाणी शाळांच्या सहली येत असतात. याच दरम्यान योगायोगाने माझी पुतणी खुशी हिच्याबरोबर भेट घडून आली. खूप बरे वाटले भेटून. खरे पाहता हे ठिकाण शाळांच्या सहलींसाठी एकदम योग्य ठिकाण आहे. मंदिराभोवती ज्या संरक्षक भिंती आहेत त्यांचाही योग्य वापर करण्यात आला आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवशाली जीवनाची झलक या भित्तिचित्रातून पाहावयास मिळते. ही भित्तिचित्रे निहाळत असताना असं वाटतं की जणू काही आपण एखाद्या राजवाड्यामधूनच चालत आहोत की काय. प्रत्येक चित्राच्या खाली त्या चित्रांविषयीचा माहिती फलक वाचावयास मिळतो. मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तीनही भाषांमध्ये ही माहिती उपलब्ध केलेली आहे. शिवरायांचा जन्मप्रसंग, महाराजांनी रायरेश्वरावर घेतलेली स्वराज्याची शपथ, लाल महालात शाहिस्ता खानाची बोटे कापली तो प्रसंग, बहिर्जी नाईक मुख्य गुप्तहेर, सन सोळाशे सहासष्ट मध्ये शिवरायांचे आग्रा येथून पलायन, महाराजांचे मावळ्यांसोबतचे क्षण, त्याचबरोबर अफजल खानाचा कोथळा कसा काढला तो क्षण, असे अनेक प्रसंग या ठिकाणी पाहावयास मिळतात. महाराजांची ही यशोगाथा, त्यांचा इतिहास हा सर्वांपर्यंत पोचावा असा हा प्रयत्न इथल्या कलादालनात पाहायला मिळतो.
या ठिकाणी आपण पाहू शकतो कोंडाजी फर्जंदची पन्हाळा मोहीम. त्यानंतर हिरकणी माता आपल्या बाळासाठी जिने डोंगर सर केला होता, सरनोबत येसाजी कंक. या ठिकाणी या ज्या प्रतिमा आहेत म्हणजे ही जी चित्र एवढी सुंदर रेखाटलेली आहेत, एवढा जिवंतपणा आहे त्यांच्यामध्ये की असं वाटतं की प्रत्यक्ष त्या ठिकाणी व्यक्तीच बसलेले आहेत. प्रति शिवाजी नेताजी पालकर यांच्यासोबतची ही भेट. शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ या ठिकाणी आपण पाहू शकतो.
शिवकाळात झालेली युद्धे, लढाया यांमध्ये वापरण्यात आलेली शस्त्रे, अस्त्रे या ठिकाणी आपण पाहू शकतो. खरंच शालेय विद्यार्थ्यांची जर या ठिकाणी सहल आली तर छत्रपती शिवाजी महाराज समजण्यास त्यांना वेळ लागणार नाही.
तर या ठिकाणी ही शिवाजी महाराजांच्या काळातली चिलखत या अशा प्रकारचे पेहराव करून पूर्वीच्या काळी लढाया केल्या जायच्या. ही जी उजव्या बाजूला दिसते ती आहे ढाल. त्याच्यानंतर या वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी आहेत.
या मंदिराला भक्कम अशी तटबंदी आहे. चारशे वर्षे टिकेल असं हे सुंदर बांधकाम करण्यात आले आहे.
हे जे शक्तिपीठ आहे शिवाजी महाराजांचं, या शिवाजी महाराजांच्या शक्तिपीठाच्या मंदिरामध्ये एकूण आपल्याला चार बुरुज पाहायला मिळतात. तर त्यातला हा पहिला बुरुज. बुरुज म्हणजेच काय की एक असा भाग ज्या ठिकाणाहून आपण शत्रूवरती निरीक्षण किंवा लक्ष ठेवू शकतो. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे हा जो भाग दिसतो या भागाला म्हणतात जंग्या. म्हणजेच त्याच्यामध्ये आपण इथे बंदुका ठेवू शकतो किंवा छोट्या छोट्या तोफ ठेवू शकतो शत्रूवर मारा करण्यासाठी. इथे आपण जर बंदूक ठेवली तर आपल्या समोर जो शत्रू असेल त्याच्यावर निशाणा साधून आपण बरोबर शत्रूवर हल्ला करू शकतो. म्हणजे अशा या प्रत्येक बुरुजावरती आपल्याला या ज्या तुम्हाला खाचा दिसत आहेत तर हे पाहण्यासाठी नाहीये, तर शिवाजी महाराजांच्या त्या काळातल्या जंग्या.
मंदिराला एकूण पाच कळस आहेत. त्यावर फडकणारा हा भगवा.
तर मित्रांनो, या thane जिल्ह्यातील भिवंडी या ठिकाणी असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शक्तिपीठ आपले पूर्ण एक्सप्लोर करून झालेले आहे. या मंदिराला दिलेले चार बुरुज आणि त्या बुरुजावरून हे पूर्ण मंदिराचं जे दर्शन घडतं ते खरंच पाहण्यासारखं आहे. आणि या लहान मुलांना तर आपण हे ठिकाण दाखवलंच पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो आपण खाली पाहिला, ज्या प्रतिमा लावलेल्या आहेत त्या प्रतिमातून पूर्ण इतिहास समजण्यास मदत होतो. तर मुलांनो, तुम्हाला हे ठिकाण कसं वाटलं? पुन्हा पुन्हा याल? तर खरंच पुन्हा पुन्हा यावं असं हे ठिकाण आहे. आपल्या घरी सुद्धा लहान मुलं असतील तर या मुलांना आपण हे ठिकाण नक्कीच दाखवलं पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास गुड बाय.